शिवसेना राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी कोल्हापुरात दाखल होणाऱ्या तमाम शिवसैनिकांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. तसेच मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या 17 तारखेच्या जाहीर सभेत उपस्थित राहणाऱ्या शिवसेनेच्या समस्त पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार यांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री राजेश क्षीरसागर, राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा. चलो गांधी मैदान, दिनांक 17 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पन्हाळगड पावन झाला आहे. काही बिल्डर लोक गडाच्या सौंदर्याला आता बाधा आणत आहेत. कारण गडाच्या पायथ्याला लागून असणारे डोंगर पोखरून प्लॉटिंगचा व्यवसाय आता जोम धरू लागला आहे. मुळात गड खचू लागल्याने गडाची दरड कोसळू लागली आहे. गडाचे बुरुज ढासळत आहेत. गडाला लागून असणारे डोंगर खचत आहेत. भूस्खलनाचे प्रकार प्रत्येक पावसानजीक वाढत आहेत. यातच भर म्हणून हे बिल्डर लोक अनेक ठिकाणी डोंगर पोखरून प्लॉटिंगचा गोरखधंदा करत आहेत. मुळात धोकादायक असणाऱ्या डोंगरावर प्लॉटिंग करणे म्हणजे मृत्यूला थेट आमंत्रण देण्यासारखे आहे. पैशाच्या हव्यासापोटी पन्हाळगडाच्या ऐतिहासिक ठेव्याला धोका पोहोचू पाहणाऱ्या बिल्डर साखळीवर प्रशासनाने तात्काळ कारवाई करणे गरजेचे आहे व बेकायदेशीर तसेच धोकादायक परिसरात होणाऱ्या प्लॉटिंगवर तात्काळ बंदी घालणे गरजेचे आहे. पन्हाळगडाकडे येताना बांबरवाडी गावानजीक सध्या ब्रह्मगिरी या नावाने प्लॉटिंगची साईट सुरू झाली आहे. यामध्ये तब्बल 12 एकर क्षेत्रात प्लॉटिंग पाडले जात असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात डोंगर पोखरला गेला आहे. तसेच अनेक झाडांची कत्तल गेली असून यामुळे गडाच्या सौंदर्याला तर बाधा पोहोचत आहेच, शिवाय डोंगरावर असणाऱ्या प्लॉटिंगमुळे हा डोंगर खचून भविष्यात या ठिकाणी नागरी वस्ती तयार झाल्यास माळीणसारखी दुर्घटनाही होण्याची संभावना आहे. अशी दुर्घटना झाल्यास मोठी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे भविष्यातील हा मोठा धोका लक्षात घेता या ठिकाणच्या प्लॉटिंगला प्रशासनाने तात्काळ बंदी घालावी अशी मागणी आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण यांनी पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव आणि प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्याकडे केले आहे. तसेच सध्या प्लॉटिंगच्या नावाखाली पन्हाळा पोखरण्याचे जे काम सुरू आहे यावर तात्काळ बंदी घालावी, अन्यथा शिवसेना तीव्र आंदोलन करेल असाही इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी दिला आहे. Live Marathi साठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.